नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण लहान मुलांना, शाळेतल्या मुलांना आणि तरुण मुलांना आवडणारा एक मस्त पदार्थ करणार आहे, तो म्हणजे सॅन्डविच. तर आता हे सॅन्डविच वेगवेगळ्या पद्धतीचं असते. हे मी ओपन सॅन्डविच करणार आहे. त्यासाठी एक मस्त मसाला करणार आहे. तो मसाला काय आहे तुम्हाला दाखवते. आणि ते आपल्याला मसाला करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा फुटाण्याची डाळ लागणार आहे, जिरे लागणार आहे, त्याचबरोबर हळद लागणार आहे, हिंग, मोहरी आणि भरपूर लसूण आणि कढीपत्ता लागणार आहे. आता हे डाळे जे आहेत आपण मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचे. हे आपण मिक्सरमधून फिरवलेले डाळ्याचं पीठ आहे. मी तुम्हाला लाल तिखट सांगायचं विसरले, आपण लाल तिखट पण ह्यामध्ये वापरणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत, त्याचबरोबर हिंग घालणार आहोत. हिंग पण भरपूर घालायचं आणि जिरे घालणार आहोत. जिरे, मोहरी, हिंग छान तडतडलं की त्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसूण भरपूर घालायचं आहे, लसूण चांगला भाजला गेला पाहिजे, त्यासाठी मी थोडी पेस्ट करून घेतलेली आहे. लसूण आपला तेलामध्ये मस्त भाजला गेला पाहिजे, खमंग भाजला गेला पाहिजे. त्याचबरोबर त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा. आता हा कढीपत्ता पण चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजला गेला पाहिजे. लसूण आणि कढीपत्ता दोन्ही छान भाजले गेले पाहिजे. तोपर्यंत आपण एका बाजूला ह्या पिठामध्ये आपण लाल तिखट घालणार आहे, त्याचबरोबर मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या आवडीनुसार घाला. थोडीशी हळद पावडर घालतोय तेलामध्ये आणि चांगलं हलवून भाजून घेतोय. आपला कढीपत्ता आणि लसूण छान खमंग भाजून झालेला आहे, दोन्ही क्रिस्पी झालेले आहे आणि त्याचा वास पण खूप सुंदर येतोय. आता ही फोडणी आपण बंद करायची आणि गरम असताना ह्या मिश्रणावर ओतायची. जे आपण डाळीचं पिठाचं मिश्रण करून ठेवलेलं आहे त्यावर ओतायची.
आता हे चांगलं मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुन्हा मिक्सरला फिरवायचं आहे. हा कढीपत्ता, लसूण सगळं मिक्सचर हे छान पुन्हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. ही आपली चटणी तयार होते. अशी आपली ह्या प्रकारे मस्त चटणी तयार होते. आता आपण त्याच्यापासून टोस्ट कसा बनवायचा ते बघूया. पॅनवर थोडंसं बटर टाकायचं आणि आपण ब्रेडचे स्लाइस भाजून घ्यायचे. पुन्हा थोडंसं वरून बटर लावायचं आणि पुन्हा भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूनी छान खमंग आपले ब्रेड भाजले गेले पाहिजे. आता आपण हे उलटूया. खमंग छान भाजून घ्यायचे म्हणजे हे क्रिस्पी व्हायला पाहिजे. थोडेसे दाबून छान मस्त भाजून घेऊया. आता ह्या ब्रेडवर पुन्हा बटर लावायचं. गरम असतानाच लावायचं. आणि त्याच्यावर छान अशी ही जी चटणी केलेली आहे ती पसरायची. गरम असतानाच पसरायची म्हणजे त्याला चिपकून राहते. आणि थोडीशी दाबून घ्यायची. आता हे हा ब्रेड मी कट करणार आहे. हा ब्रेड कट करून मी खालची बाजू मी क्रिस्पी करून घेतलेले, वर सॉफ्ट ठेवलेले. आता सर्व करतेच्या वेळी ह्याच्यावर कांदा आणि कोथिंबीर घालून तुम्ही सर्व करू शकता.